आजचा आपला विषय आहे घातांक परिमेय असलेल्या संख्यांचा अर्थ. यामध्ये दोन भाग येणार आहेत. पहिला भाग आपण बघूया. संख्येचा घातांक एक छेद एन या रूपातील परिमेय संख्या असेल तर अशा संख्यांचा अर्थ. मी इथे एक छेद एन इथे अंडरलाईन केली आहे का, तर वरचा जो अंश आहे आपला तो नेहमी एक राहणार आहे आणि जो खालचा एन एन आहे तो आपला बदलत राहणार आहे. मग तो काही असेल एक दोन तीन चार पाच असं काही असेल आणि अशा रूपामध्ये जर घातांक असेल तर त्याचा आपण कसं वाचन करायचं ते आपण बघणार आहोत. आपण उदाहरणाने पाहू. पहिलं उदाहरण आपलं चोवीस, चोवीसचा घातांक एक छेद चार, चोवीसचा घातांक एक छेद चार. तर ते आपण कसं वाचायचं आहे, चोवीसचे चौथे मूळ. इथे आपण बघतोय का की एक छेद एन या रूपामध्ये आपला घातांक आला आहे, तर चोवीसचे चौथे मूळ. आता दुसरं उदाहरण, पंधराचा घातांक एक छेद पाच. तर कसं वाचायचं, पंधराचे पाचवे मूळ. आता इथे आपण दोन आणि तीन जर समजा आला, समजा आपला छेद आला दोन, घातांकाचा छेद दोन असेल किंवा तीन असेल तर आपण त्याला वर्गमूळ, दोन असेल तर वर्गमूळ आणि तीन असेल तर घनमूळ असं म्हणणार आहोत. तर पुढे तिसरं उदाहरण आपलं तीनशे दहाचा घातांक एक छेद नऊ. हे कसं वाचन करणार, तर तीनशे दहाचे नववे मूळ. आणि पुढचं गणित आहे आपलं चौथं, एकशे आठ कंसाचा घातांक एक छेद सात, एकशे आठचे सातवे मूळ. अशा प्रकारे आपण त्याचं वाचन करणार आहोत. आणि जर समजा उलट दिलं, म्हणजे जे आपण आता वाचन केलं त्या रूपामध्ये जर आधीच अर्थ दिला असेल, जसं की इथे दिलंय वीसचे घनमूळ, तर मग आपण या रूपामध्ये आपल्याला लिहिता आलं पाहिजे की वीसचे घनमूळ म्हणजे वीस येणार आणि घातांक काय येणार, घनमूळ म्हटलंय म्हणजे आपला एक येणार आणि छेद एन, एनच्या जागी घनमूळ म्हणजे तीन, सो एक छेद तीन हे आपलं उत्तर आलं. अशा प्रकारे जर घातांक आपला एक छेद एन या रूपामध्ये असेल तर आपण असं वाचन करतो. आता आपण दुसरा पाठ बघू. दुसरा पाठ काय सांगतो की संख्येचा घातांक एम छेद एन, इथे मी अंडरलाईन केले, वरती काय होतं एक छेद एन होतं, आता एम छेद एन या रूपातील परिमेय संख्या असेल तर अर्थ दोन प्रकारे व्यक्त करता येतो. एम छेद एन म्हणजे इथे सुद्धा एक संख्या असणार अंशामध्ये आणि छेदामध्ये सुद्धा एक संख्या असणार. तर मग पहिलं उदाहरण बघूया आपण, पहिला रूल बघूया की ए चा घातांक ए एम छेद एन असं असेल तर वाचन कसं करायचं? ए च्या एम व्या घाताचे एन वे मूळ, म्हणजे जो अंशामध्ये आहे त्याला घात म्हणायचं आणि खाली जे आहे त्याला मूळ म्हणायचं, म्हणजे ए च्या एम व्या घाताचे एन वे मूळ. आणि दुसऱ्या प्रकारे म्हणजे हे वाचन आपण दोन प्रकारे करू शकतो, कारण जसं आपण म्हणतोय की एम व्या घाताचे एन वे मूळ, तसं आपण एन व्या घाताचे एन व्या मुळाचा एम वा घात असंही आपण त्याचं वाचन करू शकतो. म्हणूनच आपला दुसरा नियम काय आलाय, ए चा घातांक एम छेद एन बरोबर ए च्या एन व्या मुळाचा एम वा घात, म्हणजे आपण दोन प्रकारे याचं वाचन करू शकतो. आपण आता हे उदाहरण घेऊन पाहू. आता पहिलं उदाहरण आहे आपलं तीनशे पंचवीस कंसाचा घातांक तीन छेद दोन. दोन संख्या आल्या एम आणि एन, तर आपण दोन प्रकारे याचं वाचन करणार आहोत. तीनशे पंचवीसच्या वर्गमुळाचा घन, तीनशे पंचवीसच्या वर्गमुळाचा घन किंवा तीनशे पंचवीसच्या घनाचे वर्गमूळ, असे दोन प्रकारे आपण त्याचं वाचन करू शकतो. पुढचा गणित काय आपला आहे, पंचेचाळीसच्या पंचेचाळीस कंसाचा घातांक पाच छेद चार. तर आपण याचं वाचन कसं करणार, पंचेचाळीसच्या चौथ्या मुळाचा पाचवा घात, पंचेचाळीसच्या चौथ्या मुळाचा पाचवा घात पाचवा घात. आणि दुसऱ्या प्रकारे कसं वाचन करू शकतो की पंचेचाळीसच्या पाचव्या घाताचे चौथे मूळ, असं दोन प्रकारे आपल्याला त्याचं वाचन करू शकतो. अशा प्रकारे दोन प्रकारे आपण परिमेय संख्येचा घातांक तर दोन प्रकारे असेल, एक म्हणजे एक छेद एन आणि दुसरा म्हणजे एम छेद एन. तर कसं वाचन करायचं ते आपण ह्या आजच्या आजच्या टॉपिकमध्ये पाहिलं. ठीक आहे.